जेवगाले सर.
जेवघले.
हो सर.
ओके, कोणता जिल्हा?
अं, मी भरती सा छत्रपती संभाजीनगर लोहमार्गाला झालो सर आणि प्रॉपर बुलढाणा जिल्हा.
प्रॉपर बुलढाणा. तुमचा जिल्हा?
सर, छत्रपती संभाजीनगर लोहमार्गला युनिट, छत्रपती संभाजीनगर लोहमार्गला युनिट आहे माझं आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे माझा.
थोडं जोरात बोला. हा, दोघालाही पन्नास पैकी पन्नास मार्क ग्राउंडला पडले, बरोबर आहे?
Yes sir.
हो सर.
अ, तुमच्या दोघांची अकॅडमी होती, काय होतं, कसं काय होतं, का सेल्फ प्रॅक्टिस केली?
अं, माझी सेल्फ प्रॅक्टिस होती सर, घरी मुलांसोबत करायचो आम्ही.
बर. आणि अ, तुझी म्हणजे तू तुझं मुलांचा ग्रुप होता गावाकडच्या, बरोबर
मी अकॅडमीत होतो सर.
हो, आमचं पोलीस भरतीवाल्या आणि आर्मीवाल्या मुलांचा ग्रुप होता.
आहे? हा, बरं
आमच्या गावातून मी आम्ही
बरं. तुमची किती भरती आहे आता हे?
माझी पोलीस भरती दुसरी सर.
दुसरी भरती. तुझी तिसरी भरती आहे.
माझी तिसरी सर.
बरं, ठीक आहे. अं, तुम्ही अकॅडमीमध्ये प्रॅक्टिस केली, बरोबर आहे?
हो सर.
पहिल्या भरतीमध्ये किती मार्क्स होते तुम्हाला?
मी मागच्या वेळेस अं, बिमार पडलो सर, मुंबईचा पेपर दिला होता मी, तर मी चाळीसचं ग्राउंड मारलं होतं आणि माझा सदुसष्टचा पेपर होता.
हम्म. हा, विश्राम आरामात थांबा.
सदुसष्टचा पेपर होता सर.
हा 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 बरं. ग्राउंड म्हणजे लेखीला कच्चे होते. तुमचं काय होतं पहिल्या भरतीला, काय आला- आली अडचण?
हां, लेखीला कच्चे.
ग्राउंड चांगलं होतं सर, पंचेचाळीस असं.
हा,
लेखीचाच प्रॉब्लेम होता.
मेन लेखीचाच प्रॉब्लेम.
मेन लेखीचाच प्रॉब्लेम.
बरं, ठीक आहे. मग अं, आता किती वर्ष तुम्ही मेहनत केल्या?
मी दोन हजार बावीस तेवीस दोन वर्ष पूर्ण अभ्यास केला सर पोलीस भरतीसाठी आणि चोवीसमध्ये लागलो सर.
हा, बरं. म्हणजे तीन वर्षाचा तुमचा अथक परिश्रम आहे, बरोबर आहे?
हो.
तुम्ही किती वर्ष केलं प्रॅक्टिस?
हां, दोन तीन वर्ष.
दोन तीन वर्ष. बरं. ह्याच्या अगोदर काय करत होते तुम्ही लागण्याच्या अगोदर?
अं,
कॉलेज, जॉब, काय नोकरी वगैरे, काय जोडधंदा वगैरे काय?
नाही सर, धंदा नाही, शेती वगैरे करत होतो सर फक्त.
शेती करत होते बस
हो, घरी.
शेती
गावाकडंच. म्हणजे तुम्ही खेडेगावामध्ये प्रॅक्टिस करून भरती झाले.
हो, गावाकडं. हो, आमच्या
अं, गावातले दोन चार पोराचे एकत्र ग्रुप बनवून प्रॅक्टिस केले, दोन चार लोक एकत्र मिळून अभ्यास केले, असाच प्रकार होता ना?
हो, म्हणजे आमचं गाव, आमचं बुलढाणा जिल्हा आहे आणि तिथून बारा किलोमीटर गाव आहे आमचं.
हम्म, हम्म.
तर तिथं आमची शेती वगैरे, तर आम्ही बुलढाण्यात रूम करून राहतो आणि तिथून शेती पाहतो.
हा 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 हा
शेतीत घरी येणं जाणं चालूच राहतं आणि प्रॉपर बुलढाण्यात ग्राउंड वगैरे सगळे, मग तिथेच करत होतो सगळं प्रॅक्टिस, लॅब.
हम्म. बरं, तुमचं काय पार्श्वभूमी तुमची?
सर, शेती आणि नंतर शेती पण कर शेती पण करत होतो आणि नंतर काही काम पण करायचं भेटलं होतं.
शेती करत करत अं, तुम्ही इकडे राहिले. कोणतं म्हणजे मजुरी काम करायचं, काय करायचं?
मजुरी काम, मजुरी काम.
मजुरी काम करायचं तुम्ही गावाकडे. बरं, ठीक आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही स्वतःचा खर्च भागवला.
हो सर.
हा, बरं, चालेल. तुम्ही दोघांनी खरंच अं, खूप चांगले मार्क मिळवलेत.
हो.
आतापर्यंत मला आजपर्यंत एकाही स्क्वॉडमध्ये, एखाद्या स्क्वॉडमध्ये एखादा मुलगा भेटतो की पन्नास पैकी पन्नास मार्क घेणारा. हा, पण आज माझ्या स्क्वॉडमध्ये पन्नास पैकी पन्नास मार्क घेणारे दोन लोक आहेत, लक्षात घ्या. तर मित्र, अं, तुम्ही पन्नास पैकी पन्नास मार्क घेण्यासाठी कशा प्रकारे प्रॅक्टिस केला असतो घरी राहून? कारण अकॅडमीचं काय वेगळं शेड्यूल चालतंय, तिथले ॲथलेटिक असतात, शिकवणार असतात, पण तुझे पन्नास मार्क घेणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
तर तू कशा पद्धतीने तयारी केला, जरा सांग बरं.
आमचं एक क्रीडा संकुलचं ग्राउंड आहे सर, तिथं आम्ही सर्व मुलं सकाळी प्रॅक्टिसला जातो.
हम्म,
सकाळ सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईम जात होतो.
हम्म, हम्म.
सर्व मुलांचा ग्रुप होता आणि आमचं सात दिवसाचं शेड्यूल ठरलेलं सर, वेगवेगळ्या प्रकारे.
हा हा बरं, हा.
आता सुरुवातीला तुम्ही डायरेक्ट सात दिवसात शेड्यूल बनवलं नसेल ना, अगोदर स्टॅमिनाचं वगैरे काय स्टॅमिना वाढवण्यासाठी काय केलं?
नाही नाही हां, अगोदर आम्ही आम्ही अगोदर लॉंग रनिंग करायचो सर पहिले पाच.
किंवा आता वजन वाढलं असेल, बरोबर आहे, वजन कमी केलं असेल, नंतर स्टॅमिना वाढला असेल, कशा पद्धतीने केलं?
हां. पहिले फक्त आम्ही लॉंग रनिंग करत होतो सर, तीन चार पाच किलोमीटर. मग जसं जसं दिवस गेले तसं तसं थोडं स्पीड वर्कआउट केलं.
हां हां हां
मग नंतर सगळं प्रॉपर केलं सर एकदम.
म्हणजे पाच किलोमीटर रनिंग तुमची एकवीस मिनिटात वीस मिनिटात आली तेव्हा तुम्ही पाच किलोमीटर सोडून दिलं, नंतर शूट मारायला सुरू केलं. म्हणजे हे भरतीचं प्रॅक्टिस, सोळाशे मीटर असलं आर्मीचं, पोलीसचं सोळाशे मीटर असलं, अशा पद्धतीने, बरोबर आहे.
हां. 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 हो हो.
बरं, आता सोळाशे आउट ऑफ बनवण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही शेड्यूल बनवला?
सोळाशे आउट ऑफसाठी आम्ही सोमवारी करत होतो सर, सकाळी पेस रनिंग करायचो.
पेस रनिंग काय असते हो?
पेस रनिंग म्हणजे एक सारखं, म्हणजे पहिला राऊंड जर चारशेचा पहिला राऊंड जर आपला एक तीसने गेला तर पूर्ण दहा राऊंड एक तीसनेच गेले पाहिजे, एक सारखे.
हां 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 म्हणजे ॲव्हरेज रनिंग स्पीड कंटिन्यू.
हां, ॲव्हरेज, हां, कंटिन्यू एक सारखा स्पीड, म्हणजे दम गिम काहीच नाही, एक सारखं प्रॉपर सोमवारी.
हां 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 बरं, हां
आणि रोज संध्याकाळी तीस मिनटं रनिंग स्लो एकदम जॉगिंग.
एकदम जॉगिंग, म्हणजे सकाळी फास्ट रनिंग करायचं ॲव्हरेज स्पीडनं आणि संध्याकाळी स्लो रनिंग करायचं, बरोबर आहे, जॉगिंग टाईप.
हां, फक्त हातपाय मोकळे कर. हां. हां. स्लो फक्त जॉगिंग.
ओके, चालणं पण चालणं पण अशा पद्धतीने.
हां, जॉगिंग. मग त्यात त्या संध्याकाळी डिप्स वगैरे पुलअप्स गिलप सर्व तवाच गोळा वगैरे सर्व संध्याकाळी.
हां, तुम्ही बरं, म्हणजे संध्याकाळी तुम्ही शंभर मीटर असेल, गोळा असेल, संध्याकाळी प्रॅक्टिस करायची.
हो.
हां, पुशअप्स असेल, सपाट्या असतील.
हां.
आणि सकाळी काय काय करायचं मग सकाळच्या शेड्यूलमध्ये काय असायचं?
सकाळी फक्त सर रनिंग.
फक्त रनिंग. रनिंग झाल्यावर स्ट्रेचिंग वगैरे काही?
हां सर. हां, नाही ते प्रॉपर पूर्ण स्ट्रेचिंग.
बरं, स्ट्रेचिंग मध्ये कशा कशा पद्धतीने स्ट्रेचिंग केलं तुम्ही? कारण रनिंग झाल्यानंतर स्ट्रेचिंग खूप महत्वाचे असते.
हो.
स्ट्रेचिंग कशा कशा पद्धतीने केलं थोडंसं दाखवा बरं मला.
स्ट्रेचिंग म्हणजे आम्ही पूर्ण हातापायाची एकदम आम्ही सात आठ दहा जण.
दाखवा ना तुम्ही थोडंसं नमुना दाखवा की थोडं थोडं दाखवा मला सर्व.
आमचं काही नाही सर, म्हणजे आम्ही एकदम रनिंग झाली की नाही पूर्ण रनिंग झाली की एकदम ते दरीगिरी टाकत होतो, खाली झोपत गिपत होतो, एकमेकाचे पाय दाबणं हे ते पूर्ण मोकळं, हातपाय मोकळे करणं, हां, मालिश करणं.
हां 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 मोकळं हात पाय करणं, म्हणजे रनिंग झालं की डायरेक्ट हेच हेच करत होता का?
आणि जर एखाद
का थोडंसं उपट आले, साईड जम्प म्हणा किंवा पोटाची एक्सरसाइज म्हणा, पायाची म्हणा, सर्कलिंग म्हणा.
हो, मग रनिंगच्या आम्ही रनिंगच्या आधी करत होतो ना सर आम्ही बॉडी वगैरे गरम करायसाठी पहिले चार राऊंड मारा जाऊ, पूर्ण ड्रेस घालून चार राऊंड मारले, थोडेफार हातपाय हलवले, थोडंफार कुदलं, जम गिम घेतल्या, त्याच्यानंतर मग कपडे काढून मग रनिंग चालू करायचो.
हां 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 हम्म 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 हां हां बरं, जर रनिंगच्या अगोदर तुम्ही वर्कआउट करूनच बॉडी गरम करूनच रनिंग करायचं, बरोबर आहे.
असं होतं. हां, रनिंग करायचं. हां.
रनिंग नंतर मग थोडेसे नॉर्मल एक्सरसाइज करणं आणि हातपाय मोकळे करणं, हे तुमचा सोळाशे मीटरचा वर्कआउट होता, बरोबर आहे.
हां. हां, बस. हो हो.
आता तुम्ही शेड्यूल कसा केला सात दिवसाचा?
शेड्यूल म्हणजे आमचं सोमवारी.
आता सोमवारी सांगितलं तुम्ही, आता मंगळवारी कसं?
हां. मंगळवारी मग आमच्या चारशेच्या रॅपिटेशन राहत होत्या.
किती रेपिटेशन राहायचं चारशेच्या तुमच्या?
चारशेच्या आम्ही सात ते आठ रॅपिटेशन आठ मारायचो.
हां हां म्हणजे चारशेचे आठ स्पीड, म्हणजे आता चारशे मीटर आता मारलं तर दुसरे चारशे मीटर मारताना किती मिनिटाचा अंतर द्यायचा?
आणि टायमिंग रा हां. हां, आम्ही प्रत्येक चारशे मीटरचा टायमिंग राहता आमचा एक पंधरा, एक मिनटं पंधरा सेकंदाच्या आत यायचं, दोन मिनटं रिकव्हरी घ्यायची आणि डबल चारशे मारायचं अशा.
हां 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 म्हणजे चारशे मीटर मारलं, परत दोन मिनिट थोडंसं तुम्ही ब्रिदिंग घ्यायची आणि दम मारला की लगेच दुसऱ्या दोन मिनिटं सुरू करायचं, परत चारशे, असे जवळपास सहा ते सात राऊंड मारायचे तुम्ही सकाळी.
हां. हां, स्टार्ट होऊन जायचं. हां. हां, सहा ते सात.
हे मंगळवारचा शेड्यूल झाला, बरोबर आहे.
हां, मंगळवार.
आणि मंगळवारी संध्याकाळी मग तेच रेग्युलरचा, ते ते कंटिन्यू होता, बरोबर आहे.
हां, ते तेच तीस मिनटं दररोज डेली. हो.
बुधवारचं काय होतं तुमचं शेड्यूल?
हां, सोमवारी हे, मंगळवारी हे आणि बुधवारी आमचं हे राहत आहे सर.
काय
बुधवारी आम्ही रॅपिटेशन नव्हतं मारत, गुरुवारी रॅपिटेशन मारा जाव.
बुधवारी काय करायचं?
बुधवारी आम्ही लॉंग रनिंग होती वाटतं आमची बहुतेक.
असं का?
लॉंग बुधवारी.
बरं, बुधवारी तुमची लॉंग रनिंग राहायची आणि मग गुरुवारी परत रिपिटेशन करायचं.
हां, बुधवारी लॉंग रा अं, गुरुवारी मग बाराशेची, आठशेची, हजारची अशा रॅपिटेशन राहत होत्या.
हा, म्हणजे वेगवेगळ्या म्हणा की आता आठशे मारलं, नंतर मग अं, हजार, बाराशे, नंतर सोळाशे असं असं वाढवत जायचं, बरोबर आहे.
हां. हां हां. हां, रॅपिटेशन राहत होत्या.
बरं, बुधवारी तुम्ही लगातार म्हणजे आठशेचे मारलं की डायरेक्ट दुसरी रेपिटेशनला बाराशेचे मारायचं, हजारचे मारायचं का?
नाही नाही म्हणतात पाच मिनिटाचा ब्रेक होता.
का? हा हा म्हणजे पाच मिनिटाचा ब्रेक द्यायचा, मग ह- हजारची मारायची, नंतर मग बाराशेची मारायची, मग चौदाशे, मग सोळाशे असं मारलं, बरोबर आहे.
पाच मिनिटं टाइम देत होता. हां. हो, नंतर असं. हो. हम्म, हम्म.
गुरुवारी. शुक्रवारचा काय शेड्यूल होता तुमचा?
शुक्रवारी आम्ही पायऱ्या करायचो सर.
स्टेप मारायचा, बरोबर आहे. डोंगरावर पळणं किंवा पायऱ्या वगैरे किंवा अं, चढावर जिथं चढायचे ते पळणं, बरोबर आहे.
हां, पायऱ्या. हां. हां.
स्टॅमिना डेव्हलपमेंटसाठी आणि दम भरण्यासाठी, बरोबर आहे.
दम भरण्यासाठी.
अं, शनिवारी वगैरे?
शनिवारी आम्ही हिल वर्कआउट करायचो सर, चढत.
हा
लॉंग दहा बारा किलोमीटर जायचो एकदम हळूहळू जॉगिंग टाईप, म्हणजे त्यानं पाय पण भरते पूर्ण आणि स्टॅमिना पण वाढतो.
हा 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 म्हणजे काय अं, दहा बारा किलोमीटर पळाल्यामुळे थाईजचा पॉवर वाढते आणि दम लागत नाही, बरोबर आहे. हा, स्टॅमिना वाढणं आणि थाईजचा पॉवर खूप महत्वाचा राहतोय मित्र रनिंगसाठी, बरोबर आहे.
हां हां. हो, येस सर.
आणि जास्त म्हणजे स्पीड रनिंगसाठी थाईजमध्ये पॉवर बिलकुल असला पाहिजे,
असं
हो, आणि शंभर मीटरसाठी पण.
बरोबर आहे.
शंभर मीटरसाठी.
शंभर मीटरसाठी थाईज पॉवर खूप महत्वाचा असतो, बरोबर आहे.
हो सर.
बरं तर बरं, गोळ्यासाठी तुम्ही काय केलं, कशा पद्धतीनं गोळाचं प्रॅक्टिस केलं तुम्ही? कारण भरपूर लोकांचं हा
अं, गोळा सर, कारण की माझा मागच्या भरतीत गोळा बाराचाच जात होता.
हम्म,
मी गोळा जात नव्हता म्हणून रनिंग पण एवढी करत नव्हतो किंवा आपला गोळा बॅक येत होता.
हा
त्याच्यामुळे मी या भरतीत काय केलं की असंच आमच्याकडे झाडं होते, झाडाच्या फांदीवरून गोळा फेकायचा.
हा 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 म्हणजे असा झाडाची फांदी घ्यायची आणि ह्याच्यावरून गोळा टाकायचा प्रयत्न करायचा, म्हणजे हाईट द्यायचा प्रयत्न करायचा,
हां हां. हां. लय चार पाच महिने आम्ही डेली एकदम प्रॅक्टिस केली.
फक्त फांदीवरून गोळा टाकायचा, बाकी काहीच नाही.
हां, फांदीवरून गोळा टाकायचा फक्त बस.
हा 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 हा
नंतर मग आम्ही प्रॉपर आखलं गिकलं, ती पाटी गिट पाटी गिटी लावली, गोल रिंगण, ते रिंगणातून फेकायचा, म्हणजे फाऊल व्हायचं काम नाही भरतीत.
हा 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 बरं बरं. जे चुना वगैरे लावून बरोबर तुम्ही एक मीटरचं सर्कल बनवलं आणि प्रॉपर गोळा टाकला तुम्ही, फॉल होण्याचं टेन्शन नाही, बरोबर आहे.
हां, एकदम प्रॉपर. हो हो. हां.
बरं, शंभर मीटरसाठी काय केलं? जगामध्ये पुन्हा शंभर मीटर आउट ऑफ होत नाही. दहा हजार पोरामध्ये एखादा पोरगा शंभर मीटर आउट ऑफ मारतो, हा, बरोबर आहे.
शंभर मीटरसाठी आम्ही सर रॅपिटेशन म्हणजे शंभरचे रॅपिटेशन मारायला जाऊ, एकशे वीस, दीडशे अशा हां, जास्त एकशे वीस आणि दीडशे.
हा, म्हणजे शंभरची मारायचं नाही, जास्त रिपिटेशन मारायचं. कारण कारण काय होतं, जेव्हा आपण शंभर मीटर टार्गेट डोक्यात ठेवतो ना, तो ऐंशी मीटर झालं की आपला दम जिरतोय, पाय उचलत नाही, बॉडी ढिल्ली पडते आणि आपला टायमिंग वाढते.
हां. हां, तिथंच था.
त्याच्यामुळे आपल्या माइंडला अगोदरच सेट करायचं की आपण आपला एकशे वीस मीटर मारायचं, आपला दीडशे मीटर मारायचं आहे, आपला दोनशे मीटर मारायचं आहे, म्हणजे जेणेकरून माइंड आपलं काय ते डोक्यात ठेवतंय.
कारण की सर साठ मीटरपर्यंत चालते पोरं, त्याच्यानंतर पाऊल उचलत नाही बरोबर,
आणि हम्म, हम्म. त्याच्यानंतर पाऊल उचलत नाही, अं, कमरेचा खालचा भाग ढिल्ला पडतो, टायमिंग वाढतो, बरोबर आहे.
ढिल्ला होतो.
त्याच्यामुळे माइंडला ते सांगायचं नाही की हे शंभर मीटर आहे, आपला टायमिंग आपला एकशे वीसचा मारायचा आहे.
हां.
हां.
म्हणजे तुम्ही माइंडला हे केलं, बरोबर आहे.
हां.
हा, बरं, चालतंय.
आणि तेच मग शंभर मीटरसाठी कधी कधी आम्ही दोनशेच्या पण रॅपिटेशन मारा जाव आणि कधी कधी तीनशेच्या पण मारा जाव, म्हणजे त्याच्यात सगळं कव्हर होऊन जायचं.
हम्म, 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 हम्म. फक्त स्पीडच, नुसती स्पीड.
हां, स्पीडच.
हां.
बरं, किती दिवसातून असं किती स्प्रिंट मारायचे हो तुम्ही दोनशे मीटरच्या, अं, दीडशे मीटरच्या, एकशे वीस मीटरच्या?
आता ते आमचं जे सात दिवसाचं शेड्यूल होतं ना, त्याच्यात कधी कधी हे पण येत होतं दोनशे मीटर.
हां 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 हां
जर सकाळी जर स्लो रनिंग झाली तर मग संध्याकाळी मी दोनशेचे रॅपिटेशन मारायचो, दोनशेचे आठ नाही तर नऊ, आणि ते बी टायमिंगच्या आत.
किती मारायचं? बरं बरं, ओके. बरं, चालतंय, धन्यवाद. तुम्ही चांगले मार्क घेतला, तुमचं खूप खूप अभिनंदन. तर आता तुम्ही अं, तो- तो- तुम्ही तर अकॅडमीचे विद्यार्थी आहात, तुम्ही भरपूर मुलामध्ये प्रॅक्टिस केलेल्या आहात, तर तुमचा काय अनुभव आहे, तुम्ही काय प्रयत्न केले?
नाही का. Yes sir. सर तेच सर प्रॅक्टिस घ्यायची. सरांचं एकच होतं म्हणजे सोळाशे मीटर आउट ऑफ करण्यासाठी सोळाशे पूर्ण प्रॉपर पळा पळावं लागेल.
हां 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 नाही, तुम्ही सुरुवातीला आता अकॅडमी जॉईन झाल्यावर तुमचं ग्राउंड किती होतं किंवा अकॅडमीचा खरंच फायदा झाला का तुम्हाला, का अकॅडमी लावणं अयो योग्य का अयोग्य, तुम्हाला काय वाटतंय?
हम्म. हां. सर अकॅडमी लावली तेव्हा ग्राउंड माझं शंभर मीटरचं म्हणजे हे आपलं शंभर मार्कचं ग्राउंड सर म्हणजे हे करायचे तेव्हा.
हां हां
तर तेव्हा अठ्ठ्याऐंशी असं ग्राउंड येत होतं.
हां हां हां
नंतर मग पन्नास मार्कच झाला.
हो हो.
तर मग असं त्रेचाळीस पंचेचाळीस असं.
थोडं जोरात बोला थोडंसं. त्रेचाळीस पंचेचाळीस झालं, बरोबर आहे.
हां.
हां,
मग प्रॅक्टिस चालू होती.
बरं, तुमचा अकॅडमीचा शेड्यूल काय होता?
अकॅडमी संध्याकाळी जायचो सर.
नाही म्हणजे अकॅडमी सकाळी नव्हतंच का काही?
चार वाजता. सकाळी होतं जायचे पोरं, पण आम्ही नाही जायचो.
म्हणजे तुम्ही अकॅडमी लावली होती का नाही?
आम्ही लावली होती पण सकाळी नाही जायचं.
पण तो सकाळी जायचं नाही.
सकाळी आम आर्मीची बॅच असायची तिथं.
हां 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 म्हणजे आर्मीची बॅच असल्यामुळे अकॅडमीला तुम्ही जॉईन करायचं नाही सकाळी, संध्याकाळी आपलं पोलीसच्या बॅच सोबत रनिंग करायचं, बरोबर आहे.
आम्ही हां संध्याकाळी. हां.
तर तुमचं काय होतं टायमिंग शेड्यूल, तुमचं काय होतं सात दिवसाचा शेड्यूल वगैरे? तुम्ही स्टॅमिना कसा वाढवला, वजन कसं कमी केलं, गोळा कसा केला, जरा प्रॉपर सांगा मला.
सकाळी सकाळ
सोळाशे मीटरसाठी काय केलं तुम्ही?
सकाळी आम्ही रूमवर असायचो.
हम्म, हम्म.
तर रूमवर आम्ही डिप्स वगैरे सेटअप ते मारायचे.
हां हां
नंतर त्याच्यानंतर आमचं स्टडी चालू रास असायची.
हां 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 हां
नंतर चार वाजता जायचं लेक्चर लेक्चर करायचे दोन आणि त्याच्यानंतर सातला ग्राउंड चालू करायचं.
ग्राउंडला जायचं. हो.
हां, ग्राउंड चालू करायचं.
हम्म, हम्म,
ग्राउंड मग सोळाशे मीटर चार राऊंड मारायचे.
हम्म.
त्याच्यानंतर सर
तुम्ही लॉंग रनिंग प्रॅक्टिस केलीच नाही का डायरेक्ट सोळाशेच का?
लाँग नाही म्हणजे सर पहिले
स्टॅमिना वाढवण्यासाठी काय केलं हे सांगा आमच्या लोकांना.
स्टॅमिना लाँग रनिंग करावं लागते सर.
हा, मग ते लॉंग रनिंग किती दिवस केलं?
लाँग रनिंग सर पहिले पहिले घेतली सरांनी चार पाच म्हणजे दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस लॉंग रनिंग घेतली, स्टॅमिना बनवून दिला.
हां, आणि त्याच्यानंतर सेटअप ते चांगले घेतले.
हम्म. म्हणजे सोळाशेचं वगैरे सुरू केलं मग तुम्ही.
हां हां मग नंतर सोळाशे चालू केलं.
होय. हां हां हां.
पायऱ्या पण मारायचो मग त्याच्यात.
हम्म, हम्म,
पायऱ्या कमीत कमी पाच सहा गाणे पायऱ्या मारायचो.
हम्म. बरं, सोळाशेचं आउट ऑफ कसं काढला तुम्ही टायमिंग?
सोळाशे सर का पंधरा दिव दिवसाला टेस्ट घ्यायचे सर.
हां हां हां
त्याच्यात आपल्याला टायमिंग समजून जायचं.
हां हां हां.
तर टाईम म्हणजे आपण ताकद लावून पळतो टेस्ट असली म्हणजे.
हम्म, हम्म, हम्म,
तर त्याच्यात समजायचं आपण किती पाण्यात आणि किती वर आहे.
हम्म,
तर मग त्याचे त्या हिशोबाने प्रॅक्टिस आपण पण करायचं.
हम्म, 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 हम्म.
सर तर घ्यायचेच, पण ते तर घेते पण आपल्याला पळावं लागतं. मग ते प्रॅक्टिस म्हणजे आपण त्या हिशोबाने प्रॅक्टिस केली.
बर, अं, गोळा फेकसाठी काय केलं तुम्ही?
अं, गोळा सर पहिल्यांदाच पहिल्यापासूनच चांगला गेला.
बरं, म्हणजे पहिल्यापासून असं तर नाही की अं, काहीतरी केलं असेल ना गोळ्याचं वर्कआउट वगैरे, एक्सरसाइज वगैरे, अं, क- कशा पद्धतीने केलं?
नाही, त्याच्यासाठी वर्कआउट हां, तेच जोर आणि पुलअप्स.
हा, म्हणजे पुलअप्स आणि जोर म्हणजे काय, सपाट्या म्हणायचं का तुम्हाला का पुशअप्स?
हां, तेच सपाटेच.
सपाट्या म्हणजे जो म्हणजे पुश सपाट्या आणि पुलअप्सचा फायदा यांना गोळ्या जाण्यासाठी झाला आणि अं, ह्या दोन गोष्टीच्या भरवरच त्यांनी गोळा आउट ऑफ टाकला, बरोबर आहे.
हो सर.
पण शंभर मीटरसाठी काय केलं? कारण कारण शंभर मीटर लोकांचं होत नाही.
तेच एकशे दहा मीटर असं स्प्रिंट मारायची.
म्हणजे स्प्रिंट मारायचं एकशे दहा मीटर, एकशे वीस, दीडशे, हा, नंतर परीक्षेला फक्त शंभर मारायचं, अशा पद्धतीने केलं का?
एकशे वीस असे स्प्रिंट. हां हां.
बरं, चालतंय, काय हरकत नाही.
कारण की मग कमीत कमी दहा पंधरा स्प्रिंट मारायचे.
हम्म, हम्म. हा, शंभर मीटरच्या का एकशे वीस, एकशे दहाच्या, एकशे दहा, एकशे वीसच्या, बरोबर आहे.
स एकशे वीस, एकशे दहा. हम्म.
बरं, चालतंय, काय हरकत नाही. तुम्ही चांगले मार्क मिळवलेत, तुमचं खूप खूप अभिनंदन दोघांचं पण.
हो सर.
हा, आणि तुम्ही इथून आता सुद्धा डिपार्टमेंटल पी एस आय परीक्षा वगैरे त्यांना बसा, अभ्यास करा, चांगले मार्क मिळवा.
हो सर.
तुमच्या उज्ज्वल आयुष्याला अं, काय म्हणतात त्याला, बेस्ट ऑफ लक.
Thank you sir.
हो sir.
चला, धन्यवाद. अरे जमलं का?